नमस्कार, मी स्नेहल. उन्हाळ्याची सुट्टी आहे आणि मुलांना काहीतरी हेल्दी नाश्ता आपल्याला आज बनवायचा आहे. त्यासाठी आपण इथे तयारी करून घेतले. आलं लसूण मिरची यांचं वाटण करून घेतलेलं आहे. इथे कोबी आपण कापून घ्यायची आहे आपल्याला आणि त्यामध्ये इथे मी नाचणीचं पीठ टाकलेलं आहे. इथं आपण घरच्याच साहित्यातून हा नाश्ता बनवत आहे. घरामध्ये जी पीठं शिल्लक असतात आपली त्यामधूनच आपल्याला हा नाश्ता करायचा आहे. आता यामध्ये मी थोडं तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे, थोडं गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. ही पीठं तुम्ही कमी जास्त करू शकता. याऐवजी तुम्ही ज्वारीचं, बाजरीचं पीठसुद्धा इथे ॲड करू शकता. आता माझ्याकडे ती पीठं नव्हती म्हणून मी ती ॲड नाही केली, पण जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही ती ॲड करू शकता. आणि इथे बेसन पीठ आपण ॲड केलेलं आहे आणि जे आपण आलं लसूण मिरची यांचं वाटण करून घेतलं आहे ते सुद्धा यामध्ये टाकलं, मीठ टाकलं आहे, हळद टाकलं आहे आणि आता हे मिश्रण आपण हाताने मिक्स करून घ्यायचं. आणि मिरचीचं जे वाटण केलं त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्या पाण्याने हे आपण भिजवायचं आहे आणि चांगलं हे मळून घ्यायचं आहे. कोबीच्या ऐवजी तुम्ही इथे कांदा वापरू शकता, कोथिंबीर टाकू शकता आणि आणखीन कोणत्या भाज्या तुमच्या मुलांना आवडत असतील तर त्या भाज्या यामध्ये ॲड करू शकता. आता इथे मी एक पळसाचं पान घेतलेलं आहे. पळसाच्या पानाच्या ऐवजी तुम्ही जर इथे तुम्ही एखादा कपडा जर घेतला कॉटनचा तरीही चालेल, फक्त तो ओला करून घ्यायचा किंवा मग प्लॅस्टिकची पिशवी घेतली तरीही चालेल. आता हे जे थालीपीठ आपण इथे थापलेलं आहे त्याला मध्ये होल मारायचे आणि होल मारल्यामुळे तो चांगला खरपूस असा भाजला जातो. इथे मी लोखंडाचा तवा वापरत आहे. लोखंडाच्या तव्यामुळे तो आणखीन हेल्दी बनला जातो आपला नाश्ता. मस्त असं तूप टाकलेलं आहे आणि तुपावरती हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवू आणि थोडा वेळ पाच मिनिटानंतर बघूया. मी दुसरं थालीपीठसुद्धा तुम्हाला इथे थापून दाखवत आहे. याच पद्धतीने तुम्ही थालीपीठ करून बघा, अगदी अप्रतिम चवीचे असा हा आपला नाश्ता इथे तयार होतो. आता याची एक बाजू भाजून झाले तर दुसरी बाजूसुद्धा आपण अशीच भाजून घेऊ आणि हा खरपूस भाजून झाल्यावर हा नाश्ता तुम्ही दह्यासोबत, सॉससोबत मुलांना देऊ शकता. मुलांना नक्की हा नाश्ता आवडेल. तर कशी वाटली ही रेसिपी? Thank you.